अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात होत असलेल्या चौरंगी लढतीमध्ये या ठिकाणी एकीकडे काँग्रेसचे उमेदवार आहेत तर महायुतीकडून दोन उमेदवार रिंगणात असताना या निवडणुकीच्या रिंगणात मनसेचं इंजिन घेऊन या ठिकाणी निवडणुकी रिंगणात आपली वर्णी लावणारे Rajabhau Kapse आपल्या यासोबत आहेत. राजाभाऊ, आज आपल्या प्रचाराचा नारळ फुटला आहे, काय प्रतिक्रिया आपली?
प्रतिक्रिया, सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे आणि आज मला एवढा प्रतिसाद मिळत आहे. व्यापारी वर्ग असेल, सर्व गोरगरीब सामान्य जनता आहे झोपडपट्टीतली, ही सगळ्या माझ्या पाठीशी उभी आहे. दलित, अनेक जाती धर्माचे लोक माझ्या पाठीशी आहेत. तेव्हा आज मला जो आनंद झालेला आहे आणि माझ्यासमोर एक आव्हान आहे की हे सगळे साखर सम्राट उभे आहेत, सगळे प्रस्थापित उभे आहेत, ज्यांनी सत्ता भोगलेले, यांच्याकडे पैसा भरपूर आहे. माझ्याकडं पैसा नाही, पण माझ्याकडं समुदाय आहे आणि माझ्याकडे जनतेची ताकद आहे. या ताकदीच्या जीवावरती मी उभा आहे. तेव्हा यांना नक्कीच मी यांचा पराभव करून ही जनता जे आलेले बाहेरचे पार्सल आहे ते इथं पाठवायची व्यवस्था करतील आणि मला विधान परिषदमध्ये रेल्वे इंजिन घेऊन मला जाण्याची एक संधी देतील, हीच मला आज सर्वांकडून अपेक्षा आहे. आणि आपल्या माध्यमातून
एकंदरीत या निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर अनेक जो विषय जे आहेत ज्या मतदारसंघात प्रलंबित आहेत, त्यात सगळ्यात महत्त्वाचा या निवडणुकीचा मुद्दा आहे स्थानिक उमेदवार आणि बाहेरचा उमेदवार. आज काय वाटतं तुम्हाला या ठिकाणच्या उमेदवारी संदर्भात?
नाही, स्थानिक उमेदवार बघितलं तर आपण वेळोवेळ बघितलं असेल की खासदार मागच्या टायमाला जे खासदार आले ते बी बाहेरचेच होते. त्यांनी 2 टाईम सत्ता भोगली आणि तिसऱ्यांदा बी उभा राहायला लागले, त्यांचं झालं. त्याच्यानंतर भाऊसाहेब कांबळे 2 टाईम आमदार झाले, त्यांनी थांबून घ्यायला पाहिजे नव्हतं, पण तिसऱ्यांदा परत त्यांनाच पाहिजे. लहू कानडे हे शेवगावून आले, त्यांनी आता 5 वर्ष भोगले, लोकांना नाही आवडलं, त्यांनी थांबायला पाहिजे नव्हतं. आता परत श्रीगोंद्याहून हेमंत उगले आले, ते काँग्रेसला का माती मारले. म्हणजे चाललं आहे काय? इथला स्थानिक उमेदवार आहे, आम्ही इथं स्थानिक आहोत, रातून दिवस जनतेचे प्रश्न सोडवतो, रातून दिवस जनतेच्या संपर्कात आहे. पाणी असेल, लाईट असेल, शौचालय असतील, गटारं असतील, आणि याच्यामध्ये आम्ही सुखादुखाला त्यांच्यासोबत आहोत. आणि मग हे बाहेरचे लोक येऊन त्यांना काय, पण आज जनतेने हे मतदारसंघामध्ये सर्व जनतेने इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे, तेव्हा त्यांना नक्कीच पराभव करतील आणि माझा विजय करतील, हीच माझी अपेक्षा आहे. तेव्हा धन्यवाद देतो. आणि
आता या ठिकाणी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे. काय एकंदरीत काँग्रेसचा प्रस्थापित हा काँग्रेसचा पारंपरिक हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात आता राज ठाकरे यांचं जे इंजिन धावतं आहे, काय विश्वास आहे आपल्याला?
विश्वास असा आहे की ज्या समाजासाठी या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये आरक्षण पडलेलं आहे, तर त्या समाजाला गेल्या 20 वर्षापासून सगळ्या पक्षांनी डावललेलं आहे. राजसाहेबांनी बौद्ध समाजाला उमेदवारी देऊन न्याय देण्याचं काम केलं, म्हणून या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये 40 ते 50 हजार बौद्ध समाज आहे, तो एकवटलेला आहे आणि तो निश्चितच Rajabhau Kapसेंना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि तसेच Rajabhau Kapse हे सर्व जाती धर्मासाठी काम करतात, म्हणून आज प्रचाराच्या नारळ फोडण्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोक या ठिकाणी हजारो संख्येने उपस्थित होते. म्हणून त्यांचा आशीर्वाद आणि त्यांनी दिलेल्या शुभेच्छा याच्यावरून वाटतं की श्रीरामपूरकरांनी ठरवलेलं आहे की आपल्यातल्या तळागाळातील काम करणाऱ्या, सुखादुखात कामाला येणाऱ्या Rajabhau Kapसेंना निवडून द्यायचं आहे, रेल्वे इंजिनला निवडून द्यायचं आहे आणि सन्माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांना ताकद द्यायची आहे. म्हणून यावेळेस परिवर्तन होणार, इथं रेल्वे इंजिन निवडून येणार आहे.
एकंदरीत आपण बघितलं की या श्रीरामपुरात होत असलेल्या चौरंगी लढतीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवडणूक लढवणार असलेले Rajabhau Kapse यांचा विजय नक्कीच येथील जनता करून आणेल आणि या ठिकाणी राजसाहेबांचे विचार या मतदारसंघातून विधान भवनापर्यंत नक्की जातील असा विश्वास या ठिकाणी मनसेच्या वतीने व्यक्त केला जातो.